नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी ब्लाऊजचा चार्ट बघूया. तर प्रत्येक साईजचा ब्लाऊज कट करताना अडचणी येतात. प्रत्येक नवीन जे शिकणारे असतात त्यांना लक्षात येत नाही की प्रत्येक साईजला गळा रुंदी किती घ्यायची, शोल्डर मुंडा किती घ्यायचं हे लक्षात येत नाही आणि छातीचा चौथा भाग ही कसा करायचा ते लक्षात येत नाही. त्या ताईंसाठी मी खास हा कटोरी ब्लाऊजचा चार्ट घेऊन आलेले आहे. तर बघा, आपण इथं कोणत्या साईजला किती छातीचा चौथा भाग होतो, गळा रुंदी किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा आणि शिलाई मार्जिन किती घ्यायचं हे लिहिलेलं आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीनं लिहून घ्या, म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल. वहीमध्ये असं चार्ट लिहून घ्या, त्यामुळं काय होईल तुम्हाला अशा पद्धतीनं कोणत्याही साईजचा ब्लाऊज कट करताना हे तुम्हाला चार्ट व्यवस्थित उपयोगी पडेल. तर बघा, आपण आता सुरुवातीला अठ्ठावीस साईजचं बघूया. अठ्ठावीस साईजचा जर ब्लाऊज असेल तर छातीचा चौथा भाग येतो सात इंच. च अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजला गळा रुंदी दोन इंच घ्यायची आहे, शोल्डर अडीच इंच घ्यायचा आहे, मुंडा पाच इंच घ्यायचा आहे, शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचा आहे. प्रत्येक ब्लाऊजला मार्जिन जे आहे ते दीड इंच मी इथं घेतलेलं आहे. आता तीस साईजचा ब्लाऊज आहे, तीस साईजच्या ब्लाऊजला छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच, गळा रुंदी दोन इंच, शोल्डर तीन इंच, मुंडा जो आहे तो सव्वा पाच इंच घ्यायचा आहे, दीड इंच शिलाई मार्जिन. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर बत्तीस साईजच्या ब्लाऊजला आठ इंच छातीचा चौथा भाग, सव्वा दोन इंच गळा रुंदी, तीन इंच शोल्डर, साडेपाच इंच. तर बघा, इथं सव्वा दोन इंच म्हणजे दोन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा दोन इंच. मी इथं अंकी आणि अक्षरी दोन्ही लिहिलेलं आहे. तर सव्वा दोन इंच म्हणजे दोन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा दोन इंच आहे आणि इथं खाली लिहिलेलं आहे सव्वा दोन इंच. तर बघा, इथंही लिहिलेलं आहे सव्वा पाच इंच म्हणजे दोन पॉईंट पाच पाच पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा पाच इंच, अशा पद्धतीने हे लिहिलेलं आहे. चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, अडीच इंच गळा रुंदी, तीन इंच शोल्डर, साडेपाच इंच मुंडा, दीड इंच मार्जिन. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर नऊ इंच छातीचा चौथा भाग, अडीच इंच गळा रुंदी, तीन इंच शोल्डर, मुंडा आहे तो सहा इंच घ्यायचा, मार्जिन दीड इंच घ्यायचा. अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे, तीन इंच शोल्डर घ्यायचा आहे, सहा इंच मुंडा, दीड इंच मार्जिन. आता चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, दहा इंच छातीचा चौथा भाग, चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी गळा रुंदी तीन इंच घ्यायची आहे, अडतीस साईजपर्यंत अडीच इंच घ्यायची, चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी गळा रुंदी जी आहे ती तीन इंच घ्यायची आहे, शोल्डरही आपल्याला साडेतीन इंच घ्यायचा आहे म्हणजे तयार तीन इंच होईल, साडेसहा इंच मुंडा, दीड इंच शिलाई मार्जिन. बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर साडेदहा इंच छातीचा चौथा भाग होणार, तीन इंच गळा रुंदी, साडेतीन इंच शोल्डर, मुंडा जो आहे तो साडेसहा इंच आहे आणि शिलाई मार्जिन दीड इंच. चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर अकरा इंच छातीचा चौथा भाग, तीन इंच गळा रुंदी, साडेतीन इंच शोल्डर, साडेसहा इंच मुंडा, दीड इंच शिलाई मार्जिन. शेहेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, साडे अकरा इंच छातीचा चौथा भाग, तीन इंच गळा रुंदी, साडेतीन इंच शोल्डर घ्यायचा आहे, साडेसहा इंच मुंडा घ्यायचा आहे आणि दीड इंच मार्जिन. दी अठ्ठेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग येतो बारा इंच, तीन इंच गळा रुंदी, साडेतीन इंच शोल्डर, पावणे सात इंच मुंडा घ्यायचा आहे, दीड इंच मार्जिन. अशा पद्धतीनं तुम्ही कोणताही ब्लाऊज कट करताना ह्या पद्धतीनं तुम्ही गळा रुंदी, शोल्डर, मुंडा आणि मार्जिन घ्यायचा आहे. मार्जिन प्रत्येक ब्लाऊजला दीड इंच घ्यायचा आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, मुंडा प्रत्येक साईजला वेगळा वेगळा असतो. शोल्डरही प्रत्येक थोड्या बहुत साईजला सेम आहे. प्रत्येक साईजचं गळा रुंदी, शोल्डर, मुंडा जे आहे ते वेगळं वेगळं आहे. छातीचा चौथा भागही प्रत्येक साईजचा वेगळा असतो. सर्व माप आपल्याला ब्लाऊजवरून घेता येतात, पण गळा रुंदी आहे ती ब्लाऊजच्या मापानुसार नसून तर साईजनुसार गळा रुंदी घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मी इथं तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट सांगितलेला आहे. ह्या चार्टमध्ये संपूर्ण अठ्ठावीसपासून अठ्ठेचाळीस साईजपर्यंत जे प्रत्येक साईजला माप लागतं ते माप इथं लिहिलेलं आहे. हा चार्ट तुम्ही व्यवस्थित असं लिहून घ्या, म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल. मी तुम्हाला व्यवस्थित असं स्क्रीनशॉट घेऊ शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित असं लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणत्याही साईजचा ब्लाऊज कट करताना अडचणी येणार नाहीत, व्यवस्थित असा ब्लाऊज तयार करता येईल. त्यामुळं हा चार्ट खूप उपयोगाचा आहे. तर अशा पद्धतीनं कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, या पद्धतीनं कट करा, म्हणजे तुम्हाला काही एक अडचण येणार नाही. हा चार्ट तुम्ही स्क्रीनशॉट मारून किंवा व्हिडिओ स्टॉप करून लिहून घेऊ शकता. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.